नमस्कार. आमची लातूरच्या भाषेमध्ये येवला लाव, खावला लाव, करला लाव, की च हे शब्द भरपूर असतात. तर तुम्ही बघा, आज आमचा चतुर्थीचा उपवास आहे बघा. तर आज संध्याकाळी मी ह्यांना फोन केला की उशीर होणार आहे का? तर हे बोलले की, आमचे ह्यांनी बोलले की हां, मला उशीर होणार आहे, मी तर जेवून येणार आहे, तुमचं तुम्ही जेवण बनवून खावा. तर मी म्हणलं बाई, आता ह्यांचा तर उपवास, आमचा तर उपवास आहे आणि आम्ही काय बनवावं ह्यांनी नाही तर. मग ह्यांना म्हटलं तसलं काय करू नका, घरी गप घरी या, मी करणार आहे जेवण. मग थोड्या चपात्या करून घेतल्या, थोडं कुकर लावला, 1-1.5 वाटी डाळ, छोटीशी वाटी डाळ घातली आणि चपात्या झाल्या अशा. मग थोडेसे मोदक केले, देवाला खोबरं किसलं, साखर घातली थोडी, देवापुरतं नैवेद्य. हे बघा, त्यांनी म्हणले मग ठीक आहे, मग मी भाजी तर आणतो अंगणमधून. त्या सरांनी भाजी दिली होती. बघा, ह्या भाजीला काय चव ढव कोथिंबीर काहीच नाही. मग मोदक तळून घेतले. चंद्रोदयाचा तर टाईम खूप उशीर आहे, 10च्या नंतरचा आहे. लवकर घाई करून तर काय करणार. मग असं सावकाश जेवण बनवलं. येळभर उपवास धरून अर्धी चपाती जाणार पोटामध्ये आणि कर कर करायचं. उपासा दिवशी जेवण कुठं जाते हो? तुम्हाला जाते का? अजिबात जेवण जात नाही. थोडंसं खाल्लं की पाणी पाणी तोंडाला पाणी हाणते. भरपूर पाणी पिले की पाणी पिऊन पोट भरते. आणि हे त्यात ही बाहेरची भाजी आहे म्हटल्यावर तर काय आता बघायच नको. तर हे बघा, असे मोदक तळून घेते, देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा, आरती वगैरे करायची. आणि थोडंसं वरण उकळलं होतं, गॅस बंद केला आणि फोडणी देऊन घेतली. अगदी चिमूटभर तेल घालते बाई, लई तेल घालून बी काय, संध्याकाळी गरम गरम खायचं, जास्त तेल तर कशाला घालावं म्हणून थोडंच घातले तेल आणि अशी फोडणी देऊन घेतली. आपण धरायचं उपास आणि बाकीच्यांना वाटते की आमचाच उपास आहे. सगळं नेऊन द्यायचं पुढं, जग भरायचं, गिलास नेऊन द्यायचे, नैवेद्य दाखवायचं, ताटं घ्यायचं, सगळं घे घे घ्यायचं आणि खाया बसले की अर्धी चपाती बी जाणार पोटात आपल्या. तर तुम्ही बनवलं होतं का नाही मग मोदक चतुर्थी दिवशी? आम्ही बनवलं होतं थोडेसे देवापुरते, नैवेद्यापुरते. तर बघा, हे आमचा असा बेत होता चतुर्थी दिवशीचा. आवडली का आमची लातूर भाषा आणि आमचं जेवण? आवडले तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.